नमस्कार मंडळी, माझं नाव विनीता आणि माझं channel the foodie's life मराठीवर तुमचं सगळ्यांचं स्वागत आहे. तर म्हटलं चला एक छानशा ब्लॉगला सुरुवात करूया. म्हणजे दिवसाची सुरुवात इथं खूप छान झालेली आहे. तुमची पण दिवसाची सुरुवात खूप छान हो, पूर्ण दिवस तुम्हाला खूप छान जाओ ही स्वामीचरणी प्रार्थना. तर आज आहे मकर संक्रांत, तर तुम्हा सगळ्यांना मकर संक्रांतीच्या खूप खूप अशा शुभेच्छा. तर इथं सूर्य बघू शकता किती प्रखर, म्हणजे सकाळचे ना आता आठच वाजलेले आहेत. तर आजच्या दिवशी खरं म्हणतात की सूर्य खूप असा प्रखर असतो. तर असं आहे. तुम्हाला सकाळी पण एक क्लिप दाखवली मी, बघितली असणार आहे तुम्ही सुरुवातीलाच. आणि इथं छान अशी पूजा वगैरे सगळं झालेलं आहे माझं. तर म्हटलं चला व्हिडिओला सुरुवात करूया. आता आहे ना सुरुवातीलाच मी काय केलंय की म्हणजे पूजा झाली आणि लगेचच आता इथे ना मी स्वयंपाकाला लागली आहे. पण म्हटलं कसं लगेच वंसायचं वगैरे पण आहे, आज दिवसभरच आहे म्हणजे वंसायचं. मी मंदिरात वगैरे तर नाही जात, जमलं तर जाते म्हणजे असं काही नाहीये, पण मी तुळशी समोरच वंसत असते. आणि मग जेवढ्या बायका येतील पाच सहा जेवढ्या होतील तेवढ्या मग त्यांना वंसत असते. पण म्हटलं पहिले सुरुवातीला आहे ना स्वयंपाक करून घेतलं ना की मग बरं पडतं. मग एकदा एकदा साडी घातली ना की मग कसं असं जास्त असं काम करूशी वाटत नाही. आणि एक तर ती साडी जर जड जर असली ना तर मग एवढं असं साडीमध्ये एवढं असं काम पण सुचत नाही. हलकी असलं तर मग काहीच वाटत नाही. पण माझी जी आजची साडी ना ती थोडीशी अशी जड आहे, त्याच्यामुळे मग म्हणून म्हटलं पहिले ना म्हणून म्हटलं पहिले ना स्वयंपाकाला लागावं. आणि एकीकडे यांचं सगळ्यांचं आवडतं पण आहे. तर चला, आणि मी ना आता गॅलरीमध्ये तुळशीला ठेवून हे करणार आहे, तिथेच ओंसणार आहे. त्याच्या पुढे काय काय होणार आहे, दिवसभराचं काय काय होणार आहे ते काही सग हे सगळं काही तुमच्याबरोबर मी शेअर करणार आहे. तर व्हिडिओ संपूर्ण बघा, स्किप न करता. तर चला, निघतच नाही, छान दिसेल ना?
हम्म.
नाही ग, ते मागायला येतात. तर आता इथे स्वयंपाक करता करता मी आहे ना बाहेरचं पण तयारी करतीये. तर बरंचसं असं आवरून ठेवलंय मी.
यांचं आवरून दिलं, यांना पाठवलं. आता हे तिघं पण गेले. आणि हे दोघं ना घरात खूप मस्ती करतात, त्यांना म्हटलं तिकडं म्हणजे कंपनीत घेऊन जा त्यांना, म्हणजे तिथं कसं मोकळी जागा खेळतात मग ते छान असं. पहिले म्हटलं आज सोमवार पण आहे, म्हटलं मंदिरात जा पहिले. त्यांना सगळं असं भरून दिलं मी, फुलं ते सगळं काही जे आहे मंदिरात व्हायला वगैरे. तर आता ते तिघं गेले, रुचिका आणि मी. आता मी पट पटापट सगळं आवरतीये. चला आज मी आहे ना जेवणामध्ये काय ते तुम्हाला मेनू सांगते मी. आज सिंपल आहे. आणि वरण भात, बटाट्याची भाजी, म्हणजे जी आपली येलो असते ती बटाट्याची भाजी. आणि गोडमध्ये ना आता खीर खाऊन पण या सगळ्यांना कंटाळा आलेला आहे. तर माझी अशी इच्छा आहे की श्रीखंड बघू, म्हणजे श्रीखंड किंवा मग दुसरं बघते अजून काहीतरी, बस तेवढंसं, किंवा तिळाच्या पोळ्या तर करणारच आहे मी, म्हणून म्हटलं मग श्रीखंड ठीक आहे. बस एवढंच आज सिंपल मेनू करणार आहे मी. बस इकडे बटाटे उकडायला लावले, ते पण झाले, वरण भात झालाय माझा, जस्ट फक्त पुरणपोळ साध्या पोळ्या आणि बस भाजी फोडणीला द्यायची. आणि इथं वाजले साडेनऊ, I think दहा वाजले, दहा साडेनऊ दहा. बघा असं आवरता आवरता लगेच वेळ निघून जातो. चला तर आता इथं माझी ना तयारी झाली आहे. म्हणजे आज आहे ना इतका वेळ लागलाय, कशामुळे माहिती आहे का, गळ्यामध्ये काही म्हणजे काही सूट होत नव्हतं, न मोत्याचं न सोन्याचं, म्हणजे साडीवरच काही सूट होत नव्हतं होत नव्हतं म्हणून बराचसा वेळ गेलेला आहे, पाऊण तास तरी गेला आवरायला. एक माझ्या मते पंधरा मिनिटात मी आवरलं, साडी वगैरे घातलं आणि छानपैकी असा गजरा ते घातलंय. रुचिकाने मला मदत केली, पण हे गळ्यात आहे ना काही सूट होत नव्हतं, शेवटी मग मी हे घातलं आणि बस मग आता छान अशी रेडी झालेली आहे. आणि बघू शकता साडे अकरा वाजले, मला अकरा वाजता आहे ना खरं करायची होती पूजा, पण आता साडे अकरा वाजले. तर आता आहे ना पटकन मी बाकीचं तर आवरून ठेवले, तुम्ही बघितलं सकाळी. तर आता आहे ना पूजेला लागते. चला तर आता मी ना पूजेला लागली, इथे सगळं सामान वगैरे घेऊन आली, सुगडीचं वगैरे. इथं पूजेचं सामान बघू शकता तुम्ही. आणि ही पंती आपल्याला इथं लावायची आहे याच्यावरती, म्हणजे आता इथं ठेवेल मी. आणि नैवेद्य बघू शकता, हे छोटंसं मी आहे ना, हे बघा याच्यात तिळगुळ भरलंय, दाखवते मी तुम्हाला, थांबा. हे बघा तिळाने एक गोड जे साखरेचं तिळगुळ म्हणतो आपण ते छानसं असं ठेवलं आहे मी. आणि लाडू कालच्या व्हिडिओमध्ये जर नसतील बघितले तर नक्की बघा कालचा व्हिडिओ, छान असे लाडू बनवले मी. तर चला आता आहे ना दिवा पेटवून घेते. आणि ना ऊन इतकं प्रखर आहे, मी तुम्हाला सकाळी सांगितल्याप्रमाणे आजच्या दिवशी खरंच खूप ऊन हे असतं, इतकं ऊन लागतंय ना. तर आता हा वंश आहे ना हा झाकून ठेवायचा असतो, पण आता पूजा करणार आणि मग झाकून ठेवणार आहे मी. तर आता माझ्या तुळशीची पूजा झाली आहे, तर आता मी तर आता इथे माझी पूजा झालेली आहे. तर आता मी आहे ना तुळशीला वंसा देणार आहे. तर आता हा जो वंसा आहे ना हा हा एक मी तुळशीला देणार आणि याचा याच्यामधला जो एक आहे ना तो घरातली जी देवी आहे तिला देणार आहे. तर चला आता मी इथे तिळगुळ वगैरे सगळं ठेवलं मी. तर आता आणि वंसा देताना म्हणायचं आहे, सीतेचा वंसा रामाचा वंसा जन्मोजन्मी वंसा. आता छान इथे माझी पूजा झालेली आहे. तर आता घरातल्या देवीला पण देते मी. सीतेचा वंसा रामाचा वंसा जन्मोजन्मी वंसा. सीतेचा वंसा रामाचा वंसा जन्मोजन्मी वंसा.
छान आता देवीला पण देऊन घेतले मी. आणि आता जेवढ्या सवासीन होतील त्यांना मग मी देणार आहे. किंवा आता बघूया, म्हणजे बिल्डिंगमधल्या जेवढ्या भेटतील तेवढ्या, नाहीतर मग मंदिरात जाईल मी, तसं तुमच्याबरोबर मी शेअर करेलच. तर चला, तर आता मी ना मंदिरात चाललेली आहे, कारण की आता इथं बायका खूपच कमी आहे आणि पूर्ण असं पाच सहा होणार पण एक दोनच होणार, त्याच्यामुळे कसं मग मंदिरात छानपैकी वंसता येईल ना, म्हणून मग आता मंदिरात चालली आहे. तर चला तुम्हाला पण घेऊन जाते मी. तुम्हाला देते. आणलं का तुम्ही फोन?
माझ्या घरी
यांना सांगा.
आपला नाही
वरतून करा पिल्लू.
हा.
मला म्हणजे फोन करायचं
वाढव ना की.
त्यांना
Bluetooth connected.
वेगळी पद्धत बघायला भेटते आहे ना. हम्म.
Marathi song.
सीतेचा वंसा, रामाचा वंसा.
जवळून पाय.
हा, तुम्हाला
बस का मम्मी?
रामाचा वंसा जन्मजन्मी वंसा. हा,
हा.
तीळ तीळ
तीळ असतात.
पण छान वाटतं, आपल्या परंपरा मस्त आहे.
काय?
आणि घरात मांजर पण आहे.
ए.
चल ना पटकन.
शिकवलं का?
त्याला काय शिकवायचं, शिकवलं एखाद्याला.
फोन ठेव श्रीपाद.
कशा पाडू?
अशाच पद्धतीने आहे.
साधे.
हा. बस बस बस, अरे बस, अरे बस.
नमस्कार. हो हो. हे आले सगळे आले, तुम्ही बघितलंच असता, बघितलंच आता, छान झालं तुम्ही बघितलंच. मन हा तुम्ही हे पण बघितलं मंदिरामध्ये छान असं वंसून झालं, भरपूर अशा बायका आलेल्या होत्या. तर आता इथं माझ्या ना पोळ्या करायच्या राहिल्या आहेत, मी पीठ वगैरे मळून गेली होती. आता मस्तपैकी गरम गरम पोळ्या करते, नैवेद्य दाखवते पहिले आणि यांना सगळ्यांना जेवायला देते. म्हणजे मी पण जेवणार, कारण की मी कसं म्हणजे कसं असते म्हणजे माझी पद्धत कशी आमच्या इथली की तुळशीच्या जवळ वंसायचं आणि नंतर मग बायकांना वगैरे पण वंसायचं आणि मग नंतर नवऱ्याच्या नवऱ्याच्या पाया पडायच्या आणि मग उपवास सोडायचा. जोपर्यंत वंसत नाही आपण तोपर्यंत उपवास असतो. तर आता पोळ्या करते, नैवेद्य दाखवते छानपैकी आणि मग मस्तपैकी आम्ही सगळेजण जेवण करतो आता. तर चला आता पटकन ना पोळ्या करते. त्यांना लागली सगळ्यांना भूक आणि कुंकू ना मी पुसलं. आणि ते एक दोन बायकांची तुम्ही बघितलंच असणार की असं आहे ना तीळ तीळ आहे ना इथं भरायचं, तर त्याच्यामुळे खूप तीळ तीळ झालेलं होतं. मग ते आल्यावर मग थोडंफार मी साफ केलं, फोटोज वगैरे काढले. चला आता पटकनी करते पोळ्या.
पतंग.
आता इथे झाली आहे संध्याकाळ, म्हणजे सहा वाजलेच. म्हटलं तुम्हाला पतंग दाखवावं, भरपूर जण उडवत आहेत आणि ह्या दोघांचं चालू आहे मगापासनं, बाबा चला, पण त्यांना आलेलं आहे काम, त्याच्यामुळे मग ते कंपनीतच आहे. मग अशी आदित्य तुम्ही बघितलं रुसला होता आदित्य, पण बघूया आता जर आहे ना त्यांना जर जमलं तर ते म्हटले ठीक आहे. आता वाजले संध्याकाळचे सहा वाजलेत, तर आता उद्या उद्याच त्यांना आता शाळेतून जेव्हा ते घरी येतील ना तेव्हा ते म्हटले मी घेऊन जातो म्हणून तुम्हाला. तिथं कसं मोकळी जागा आहे कंपनीत, मग छान उडवता येतील. आणि आज मग कंपनीतले कोणीच रिकामं नव्हतं. चला छान उडवतायत, मस्त गेले, तीन चार पतंग आहेत छान असे वरती गेलेत. मला तर खरंच खूप आवडलं, लहानपणी इतके पतंग उडवलेले, खरं सांगते मी. आणि तिळगुळ जेव्हा ते वाटायला किंवा घ्यायला जायचो म्हणजे तिळगुळ डब्बे डब्बे घेऊन जायचो आम्ही सगळेजण, कोणाचा जास्त डब्बा भरल. आणि मग घरी आल्यानंतर मग ते बघायचं आणि मग खायचं. कारण असं खात नव्हतो आम्ही. कोणी जर आम्हाला तिळगुळ जर दिलं ना ते खात नाही. आपल्या डब्यात आणायचं, ते डब्बे सगळ्यांचे घरी आल्यानंतर चेक करायचं. ह्या मुलांना तर आजकालच्या मुलांना काय म्हणजे ते माहितीच नाही आहे जे आपण लहानपणी हे केलं. कोणी कोणी केलं ते नक्की कमेंट्स करून सांगा. छानपैकी डब्बे घेऊन जायचं आणि जेवढे तिळगुळ, हे पोरगं बघितलं, जेवढे तिळगुळ भेटायचं तेवढं घरी आणायचं आणि मग ते खायचं. एवढी मज्जा यायची. संध्याकाळ झाली की सगळ्यांनी मस्तपैकी तयार व्हायचं आणि सगळ्यांच्या घरी जायचं. तिळगुळ घ्या आणि गोड गोड बोला, <laughs> सारखं हेच म्हणायचं. काय रे ए बबड्या, चला शुभम करोती म्हणा. देवाबत्ती करत होती मी, पण तो श्रीपाद आल्या आल्या म्हटलं आई खूप छान पतंग हे होत आहेत. म्हटलं चल. दुपारी आम्ही जेवण वगैरे झाल्यानंतर मग मी काही शूट वगैरे केलं नाही. रुचिका छानपैकी झोपली होती आज मस्तपैकी. मी थोड्या वेळ पडली, झोपली नाही असं काही, कारण की बराच वेळ गेला मला, चार तरी वाजले सगळं आवरता आवरता ओटा आणि ते, त्याच्यामुळे मी काही झोपली नाही. आणि आता उद्यापासून तिचं प्रिलियम चालू होणार रुचिकाचे, त्याच्यामुळे तिला मग थोड्या वेळ झोपून दिलं मी. जरी मग ती रात्र रात्रीचा अभ्यास पण करते, मग तिला निवांत लागतं. हे दोघं फार आवाज करतात, मग ती ती चिडते, असं आहे तिचं. चला आता आहे ना अजून तुळशीला दिवा लावायचा आहे. चला. हम्म. तर आता इथे माझी ना मस्त अशी तयारी झालेली आहे. तर आता मी ना हळदी कुंकाला चालली आहे, म्हणून आहे ना छान अशी साडी घातलेली आहे. तर आहे ना आता महिनाभर फक्त आणि फक्त संध्याकाळी फक्त हळदी कुंकू बस, कारण की ह्यावेळेस रथसप्तमी ना महिनाभर आहे आणि रथसप्तमी म्हणजे शेवटचं हळदी कुंकू असतं. तर मग आता सगळ्यांची इथे ना आजपासून आहे ना हळदी कुंकू असणारच आहे. म्हणजे सगळ्यांची इथं म्हणजे आज एकीकडे दुसरीकडे असं म्हणजे असणारच आहे. तर आज आहे माझ्या फ्रेंडकडे हळदी कुंकू, तर मग आता मी तिकडे चाललेली आहे. तर म्हणून अशी छान अशी तयार झाली आहे परत. छान आहे साडी, मी तुम्हाला दाखवते, शेअर करते. नवीनच आहे ही साडी, पहिल्यांदाच घातली, अजून पिको पण नाही केलंय, म्हणजे ब्लाऊजच काढलेला नाहीये मी, पण म्हटलं घालूया. मी अशी पण घालणार होती संध्याकाळी आज संक्रांतीचं, म्हणजे इकडं आधी ते मी जसं बोलते तसं चाललंय त्याचं. तर चला आता आहे ना हळदी कुंकाला जाऊन येते आणि मग बोलते, तोपर्यंत हे पण येतील, कारण की आज तर कसं म्हणजे मग तिळगुळ द्या, गोड गोड बोला, हे राहिलेलं आहे आज. चला म्हणजे कसं आमच्या इकडे मोठे लहान्याला तिळगुळ देतात, असं आहे. चला मी तिकडनं आहे ना हळदी कुंकू घेऊन आली आणि इथं मी रुचिकाला देते तिळगुळ आणि श्रीपादला पण. आणि आदित्य गुंगला आहे आणि त्याच्यामुळे मग तो काही म्हणजे झोपेवरच येतो आणि थोडासा दुपारपासून तो रुसलेला पण होता त्याच्या बाबांवर, कारण की त्याला उडवायचे होते पतंग. तर बघू शकता तुम्ही.
पेपर
पेपरने पास हो.
पेपर नाही चांगला मार्क
मार्काने हा. बापरे, बाबांच्या पण
नाही.
तिळगुळ तर घेतो का नाही माझी?
अगं,
तिळगुळ घे आणि गोड गोड बोल. माझी तिळगुळ सांडू नको, माझी भांडू नकोस.
एवढं वाघ.
आता मी बाबांची घेते. हे घे.
गोड बोल, आमचं तीळ सांडू नका.
काय भांडू नाही
गुळ
बघू.
उद्या लगेच सुट्टीला. अरे बेटा, तुला दिलंच नाही. हा.
हम्म.